मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे जिल्हाध्यक्ष आहे बाबुशेठ चव्हाण, अ, बाबूशेठच्या गोठ्यावरती आहे. आणि तिथं गोठ्यावर बघा, हा इतका मोठा बोकड आहे. त्याच्यानंतर बाकी शेळी, म्हणजे शेळी पालन करता जवळपास शेठ. अ, बैल बैलगाडा मालक आणि बैलगाडा मालक अ, म्हणून त्यांचा वावर चांगला आहे, त्यांची चर्चा चांगली आहे आणि आज अ, शेळीपालन पण चांगल्यारीत्या करताय. अ, शेठ आल्याबरोबर काहीतरी करत होते त्या लाकडाच्या धुनीमध्ये. काय टाकत होते, काय करत होते शेठ?
कापूर आहे.
हम्म
हे कापूर याच्यासाठी की त्यांच्या म्हणजे नाकातोंडात जेव्हा हा धूर जाईल त्यावेळेस ह्या आपल्या कापूरने जे किडे वगैरे असतात त्यांना वास पण एक चांगला येतो आणि त्याने किडे, मच्छर, माशा या पळून जातात.
हम्म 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 बर. हम्म
याच्यामुळे हे टाकावं लागतं याच्यामध्ये. आता इकडं
आता हे इथं आल्याबरोबर बघितलं शेठ, अ, किती एरिया आहे हा? अ, जे शेड वगैरे तुम्ही उभारलेले इथं किती एरिया आहे?
हा हा पूर्णपणे माझा जो गोठा आहे हा जवळपास सत्तर फुटाचा आहे.
हम्म हम्म सत्तर फुटाचा.
हा सत्तर बाय चाळीस आहे.
याच्यात काय काय आहे?
याच्यामध्ये हा शर्यतीच्या बैलांसाठी गोठा होता, पण मला ह्या बिटल शेळ्या आवडल्यामुळे ते बिटल शेळ्या मी इकडे टाकून घेतल्या आणि बैल बाहेर दिलेत.
बर. हम्म हम्म हा बोकड इतका मोठा आहे शेठ, हा तुम्ही पाळलेला आहे का क- खरेदी केला?
हा हा खरेदी केला होता मी एक लाख एकवीस हजार रुपयाला.
एक लाख एकवीस हजाराचा?
हो, मी
बापरे बाप. किती दिवस झाले?
याला जवळपास एक वर्ष झाला खरेदी करायला.
हां. हम्म हम्म
मी हा आंबेजोगाईवरून आणला आणि ब्रीडिंगसाठी खास, म्हणजे त्याची जी ओरिजिनल जे अमृतसरी बिटल म्हणतो ना आपण, त्या जातीचा तो बोकड आहे.
बर. बर. हम्म हम्म बर. आणि शेळ्या किती आता या? म्हणजे फक्त तुम्हाला छंद आहे म्हणून कमी प्रमाणात शेळ्या.
आता टोटल माझ्याकडे, हो बिलकुल बिलकुल, माझ्याकडे एकच शेळी आणि एकच बोकड असतो नेहमी, पण आता त्यांची क्वांटिटी माझ्याकडे वाढली.
बरं, बैल? हम्म बर.
त्याची ही पिल्लं वगैरे सगळी चांगली आणि शेळी टोटल अशी धरून माझ्याकडे बारा नग आहेत.
हम्म हम्म मग शर्यतीचे बैल काय केले?
शर्यतीचे बैल कर्णपुरा ह्या ठिकाणी आहेत, मंत्रम आणि पिंट्या, आणि पुष्पराज आहे तो बोडख्याला आहे तजनबाईंकडे.
हां हां बर. बर. शेठ काय काय उद्योग आहे याच्यासह सांगा ना तुमचे बाकी उद्योग काय काय?
आता सगळी आता बघा, गोट फार्मिंग करतो, प्लॉटिंगचा माझा व्यवसाय आहे आणि इतरही आहेत जी माझा म्हणजे सगळं बघून मी बैलगाडा शर्यत करतो.
हम्म बर. हम्म बर बर. इकडे ही गाय दाखवा ना.
ही गीर गाय आहे माझी.
दूध देते का?
हो,
किती लिटर दूध देते?
ही जनल्याच्या नंतर हिचा सोळा लिटर दूध आहे आणि आत्ता सध्या, हां दोन्ही टाईम, आत्ता सध्या ती एक ते दोन लिटर देते.
हम्म हम्म दोन टाइम? ओके. हम्म
आत्ता जवळपास तिला बंद करावं लागेल.
बर. आणि हे बर, हा लय गरम आहे शेठ.
हा त्याचाच खोंड, हा, खूप गरम म्हणजे तो आता याला बघा जवळपास एक तेरा चौदा महिन्याचा खोंड आहे आणि हाईट लेंथ वगैरे चांगली.
बर.
ब्रीडिंगसाठी हा पुढे भविष्यात खूप जबरदस्त असा नंदी होईल अशी शंभर टक्के गॅरंटी आहे.
हम्म हम्म
आदातमध्ये इतका मोठा ह्या जातीमध्ये नाही.
बर. शेठ, गोठ्याला किती दिवस झाले? अं, मित्रांनो आवर्जून गोठा बघा, कारण अं, सगळं काही एकदम हिशोबाने, पत्राचं शेड, अँगल प्रॉपर म्हणजे, आणि खाद्य ठेवण्यासाठी पण अं, इकडे बघा खाद्य आहे.
गोठ्याला
अं, हा मुर्गा असे का?
नाही, हा ज्वारीची कुट्टी, ज्वारी कडबा कुट्टी आहे.
कुट्टी. बर, ज्वारीची कडबा कुट्टी. आणि हे अं, इथंच कुट्टी मशीन पण इथंच.
हो हो.
बर, याच्यास म्हणजे सुंदर नियोजन आहे. आ, अशा ठिकाणी जर बैल शर्यतीचे राहिले तर काय आहे बरं. हे बघा, आता ही धुनी जे चालू आहे मित्रांनो, याच्यात लाकडाचा भुसा आहे, लाकडाचाच भुसा आहे ना तो, म्हणजे ही क- कुट्टीचंच आहे.
हा, नाही, याच्यामध्ये बघा तुरबूज आपण सकाळी यांना जे देतो ना त्याच्यातून त्या उरलेल्या काड्या असतात, त्या काड्या आपण साईडला ठेवून म्हणजे अशा टोपल्यामध्ये ठेवून त्याच्यानंतर मग आपण ती संध्याकाळी दोन्ही करतो त्याची.
अच्छा, ते उरलेलं. हम्म हम्म बर बर, त्याच्यात कापूर टाकला. त्या कापराने इथं तुमचं म्हणणं आहे की इथं दूषित वातावरण नाही राहणार आणि जो जनावरांच्या नाकामध्ये जो स्मेल जाईल तो कापुराचा जाईल, चांगला जाईल, म्हणजे ऑक्सिजन चांगलं भेटेल.
हा, बरोबर आहे. हा, काप हा चांगलं होय. हा,
हम्म नक्कीच नक्कीच. अं, हा मित्रांनो संपूर्ण गोठा बाबुशेठ चव्हाण जे जिल्हाध्यक्ष आहे अं, त्यांचा गोठा आहे आणि शर्यतीच्या बैलांसाठी गोठा बांधलेला होता, पण हळूहळू बैल दुसरीकडे शिफ्ट केले, तिकडं पण चांगलं नियोजन आहे आणि गोट फार्म केलं, तर सुंदर नियोजन आहे एकदम. एकदा सातारा परिसरात कधी आले, रुद्र फार्म. हे कोणाचं नाव शेठ?
हा मुलाचं नाव आहे.
बर, रुद्राच्या नावाने केलं तुम्ही.
हम्म.
हा, जमीन वगैरे इकडं का?
हो, समोर जमीन वगैरे.
हां, इकडं काय आहे?
तिकडे भावाचा गोठा. हा आधी माझ्या ज्या शेळ्या होत्या जास्त तर त्या काळामध्ये बनवलेला, आता तो भावांचा गोठा आहे.
इकडं भावाचं गोठा. बर. हम्म हम्म बर, हा गोठा आहे मित्रांनो इथं आणि गोठ्याच्या समोरच अ, शेटजींचं घर आहे. घर बघा, घर मोठं दाट घर आहे. सगळ्या गोष्टीनं संपन्न आहे तुम्ही, <laughs> परिपूर्ण संपन्न आहे.
नाही, एक छोटासा बैलगाडी मालक आणि एक छोटासा
हां हां
काय म्हणता येईल त्याला, एक साधारण घरातला मुलगा.
हम्म हम्म अगदीच सुंदर गोठा आहे शेट. एकदा ऍड्रेस सांगा ना इथला प्रॉपर.
आता माझा जो ॲड्रेस आहे तो सातारा तांडा माझं गाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर. हम्म
माझ्या लागूनच एस आर पी कॅम्प आहे, बटालियन चौदा नंबरची, आणि धुळे सोलापूर हायवेवरतीच शंभर फुटावरती माझं घर.
बर बर, चालतं. नक्कीच अ, शेट, गोठा छान वाटला म्हणून आवर्जून व्हिडिओ करा वाटला.
<laughs> बरं बरं, धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला.